मंडळी, राजदत्त यांचं दिग्दर्शन असलेला माझं घर संसार हा चित्रपट एकोणीसशे शहाऐंशी साली प्रदर्शित झाला होता. अजिंक्य देव आणि मुग्धा चिटणीस यांनी या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. दृष्ट लागण जोगे सारे आणि हसणार कधी अशी चित्रपटाची गाणी आजही तितक्याच आवडीने पाहिली आणि ऐकली जातात. संसार म्हटलं की सासू सुनेचे वाद होणारच, हे त्याकाळचं गणित ठरलेलं. रत्नाकर मतकरी यांच्या माझं काय चुकलं या नाटकावर आधारित असलेल्या या चित्रपटाची कथा होती. मुग्धा चिटणीस यांनी अभिनय केलेला हा एकमेव मराठी चित्रपट ठरला, कारण या नायिकेने दहा एप्रिल एकोणीसशे शहाण्णव रोजी वयाच्या फक्त एकतीसव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. मुग्धा चिटणीस या डॉक्टर सुभा चिटणीस आणि अशोक चिटणीस यांच्या कन्या होत्या. दोघेही शिक्षक आणि साहित्यिक क्षेत्रात कार्यरत होते. त्यामुळे मुग्धाला लहानपणापासूनच वाचनाची आवड निर्माण झाली. अभिनय क्षेत्रात त्यांचे पाऊल ओघानेच पडले असं म्हणायला हरकत नाही, कारण वाचनाची आवड असणाऱ्या मुग्धा यांना कथाकथन शैलीत रस होता. या शैलीत त्यांनी जवळपास पाचशे कार्यक्रम सादर केले. तर मुग्धा चिटणीस यांनी उमेश घोडके यांच्याशी लग्नगाठ बांधली. लग्नानंतर काही वर्षातच त्यांना कॅन्सरचं निदान झालं. पण दुर्दैवाने या गंभीर आजाराशी तोंड देत असताना त्यांना एक दिवस मृत्यूने गाठलंच. तेव्हा त्यांची मुलगी ईशा अवघ्या पाच वर्षाची होती. त्यांच्या मृत्यूनंतर मुलगी ईशा आजी आजोबा अशोक चिटणीस आणि डॉक्टर शुभा चिटणीससोबत राहू लागली. उमेश घोडके यांनी ईशाला आई वडील असे दोघांचेही प्रेम दिले. शिक्षणासाठी त्यांनी तिला अमेरिकेत पाठवले. ईशाने अमेरिकेत कायदे विभागात प्रमुख पदावर काम केलं आहे. अमेरिका सरकारने लॉ अँड सायन्स विभागातील तिला प्रशिक्षण दिले. दोन हजार पंधरा साली जगातल्या बुद्धिमान व्यक्तींना देण्यात येणाऱ्या फुलब्राईट scholarship ची ती मानकरीही ठरली. जर्मन भाषा आणि पत्रकारितेची पदवी देखील तिने संपादन केली आहे. ईशाने आपल्या आईच्या पावलावर पाऊल न ठेवता तिने एक वेगळी वाट निवडली आणि त्यामध्ये ती यशस्वीसुद्धा झाली. पुढील वाटचालीसाठी ईशाला मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.